नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. रबी हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. उमरेड आणि भिवापूर परिसरातील शेतकऱ्यांसाठी एका मोठ्या योजनेची घोषणा करण्यात येत आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना बक्षिसे जिंकण्याची संधी मिळणार आहे. जय भवानी ॲग्रो एजन्सीतर्फे शेतकरी सन्मान सोहळा आणि लकी ड्रॉ कुपन योजनेची घोषणा करण्यात आली आहे. या योजनेनुसार रबी हंगामासाठी खरेदी करणाऱ्या शेतकऱ्यांना तब्बल 501 बक्षिसे जिंकण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. ही योजना 22 सप्टेंबर 2025 पासून सुरू होत आहे. या योजनेच्या बक्षिसांवर नजर टाकल्यास यात एक बंपर बक्षीस म्हणून हिरो CD deluxe motorcycle ठेवण्यात आली आहे. त्याचसोबत sport cycle, spray pump, sprinkler set, water filter, स्टीलचे कॅन आणि इतर अनेक आकर्षक बक्षिसांचा समावेश आहे. योजनेच्या माहितीनुसार एकूण 501 भाग्यवान विजेत्यांना ही बक्षीस दिली जाणार आहेत. शेतकऱ्यांना जय भवानी ॲग्रो एजन्सीमधून रबी हंगामासाठी लागणारी औषधं जसे की बुरशीनाशक, कीटकनाशक खरेदी करायची आहे. सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रमोद राऊत यांनी भिवापूर टाइम्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांना केले आहे.
नमस्कार, मी प्रमोद नथुजी राऊत, संचालक जय भवानी ॲग्रो एजन्सी उमरेड, संचालक जय भवानी ॲग्रो भिवापूर, संचालक जय भवानी बहुउद्देशीय सेवा संस्था उमरेड. सर्वप्रथम शेतकरी बांधवांना नवरात्र उत्सवाच्या व रब्बी हंगामाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या दुकानाला आज 11 वर्षे पूर्ण झालेली आहे आणि आमचे दोन फर्म्स आहे, एक उमरेड आणि एक भिवापूर. तिथे आम्ही आमच्या दुकानाची वैशिष्ट्ये अशी आहे की आम्ही कुठल्याही शेतकऱ्याला औषध देताना त्याच्या शेतावर जाऊन त्या पिकाला कुठला कीड आणि रोग लागलेला आहे हे तपासूनच औषध देत असतो आणि या गोष्टीला शेतकऱ्यांचा खूप मोठा प्रतिसाद आहे. दुसरा, हवन सॉईल केअर एक सेंटर उभारून तिथे आम्ही शेतकऱ्यांना निःशुल्क माती परीक्षण करून देत असतो. त्याही गोष्टीला खूप शेतकऱ्यांचा प्रतिसाद 11 वर्षापासून मिळत आहे. याचं औचित्य साधून आम्ही यावर्षी शेतकरी सन्मान सोहळा व लकी ड्रॉ योजना सुरू करत आहोत. या योजनेचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा.
हीच विनंती. या योजनेमध्ये आपण 501 बक्षिसे ठेवलेले आहे आणि 501 कुपन संख्या आहे. ही औषध या कुपनचे किंमत 9,999 रुपये आहे. योजना 22 नोव्हेंबर ते 22 डिसेंबर या कालावधीपर्यंत चालणार आहे आणि यामध्ये जी बक्षिसे आहे ही शेतकरी उपयोगी बक्षिसे ठेवलेली आहे. त्यात मोटरसायकल आहे, स्प्रिंकलर सेट आहे, हंडी पंप आहे, बाकी इतर बक्षिसे आहेत. तर कृपा करून त्या भागातील शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि असाच प्रतिसाद मिळत राहावा ही विनंती. धन्यवाद. शेतकरी सन्मान सोहळा व लकी ड्रॉ योजना रब्बी हंगाम 2025 ते 2026 ही योजना एकूण 501 बक्षिसे आणि ही योजना 90 दिवस लागू राहील, 22 सप्टेंबर ते 22 डिसेंबर. प्रथम बक्षीस डिलक्स मोटरसायकल, सेकंड बक्षीस 2 स्पोर्ट्स सायकल, त्यानंतर स्प्रिंकलर सेट, त्यानंतर हंडी पंप आणि अतिरिक्त बक्षिसे राहील. या योजनेचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा आणि ही योजना दोन्ही दुकानात चालू राहील आपल्या जय भवानी ॲग्रो एजन्सी उमरेड आणि जय भवानी ॲग्रो भिवापूर. या योजनेचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा हीच विनंती.
महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.